प्रतिबंधित गुटख्याचा मोठा साठा जप्त. दिनांक तेरा चार दोन हजार चोवीस रोजी पोलीस अंमलदार पंकज चव्हाण यांना बातमी मिळाली की दिंडोरी रोड, कलानगर लेन एक, गुरुमाऊली बंगला क्रमांक एकोणसत्तर येथे प्रतिबंधित असलेला पानमसाला व सुगंधित तंबाखू असे विक्रीकरिता अवैधपणे साठवून ठेवला. त्यावरून तात्काळ पोलीस उपनिरीक्षक डी वाय पटारे, पोलीस उपनिरीक्षक U M Hake, police हवालदार देवराम चव्हाण, पोलीस अंमलदार महाले असे दिंडोरी रोड, कलानगर लेन एक, गुरुमाऊली बंगला क्रमांक एकोणसत्तर येथे छापा कारवाई केली असता पोलीस आल्याची चाहूल लागताच भास्कर गरड हा पळून गेला. त्याच्या घराची पंचासमक्ष घरझडती घेतली असता त्यात वेगवेगळ्या रंगाचे प्लास्टिक गोण्या व खाकी रंगाचे बॉक्स दिसून आले. त्याची पाहणी करता त्यात विमल पान मसाला, मिराज किर, काकील टोबॅको, वाह पान मसाला, V one tobacco, W chewing tobacco असे प्रतिबंधित असलेला एकूण सहा लाख साठ हजार साठ रुपये किमतीचा पान मसाला व तंबाखू मिळून आली आहे. त्यावरून इसमनामे भास्कर गरड याच्या विरुद्ध पोलीस हवालदार देवराम चव्हाण यांनी तक्रार दिल्यावरून म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरचा माल कोठून आणला व त्याची विक्री कोठे होणार होती याबाबत तपास चालू आहे.